उपवासाला सगळ्यात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे कुठला, आणि हा पदार्थ खाण्यासाठी मुलंसुद्धा आवडीने आषाढी एकादशीचा उपवास करतात. उपवास करायला मुलांना नको म्हटलं तरी म्हणतात नाही, आम्हालाही उपवास करायचाच आहे. त्याचं कारण आपल्यालाही माहीत असतं की त्यांनाही दिवसभर उपवासाचं खायचं असतं, कारण त्यांच्या आवडीचा हा पदार्थ असतो. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. तर इथे दोन वाटी साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. त्यातील स्टार्च जे असतात ते दोन ते तीन पाण्याने धुतल्याने ते निघून जातात. साबुदाणा कुठल्याही qualityचा असू द्या, जर तुम्ही अशा पद्धतीने बनवाल तर अजिबात चिकट होणार नाही. तर इथे साबुदाणा फक्त पंधरा मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचा आहे. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता ह्यातील पाणी काढून अशा चाळणीत साबुदाणा पसरवून ठेवायचा. असा साबुदाणा चाळणीत पसरवून ठेवल्याने त्यामध्ये पाणी अजिबात राहत नाही. पाणी अगदी सगळं नितळून जातं आणि त्यामुळेच साबुदाणा मोकळा सुटसुटीत होतो. त्यातून काढून जरी पातेल्यात किंवा ताटात किंवा मोठ्या वाटीत जरी तुम्ही मोकळा होण्यास ठेवला तरी त्यामध्ये खाली थोडं का होईना पाणी नितळलं जातं आणि ह्या कारणामुळेच साबुदाणा चिकट होतं. तर साबुदाणा करताना ही प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे. तर इथे साबुदाणा बघू शकता किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अगदी मऊही भिजलेला आहे. फक्त मी याला अर्ध्या तासासाठी ठेवला होता. आता आपण shabudana khichdi बनवायला घेऊया. तर इथे मी दोन चमचे भरून तूप घेतले, त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे, त्यानंतर सात ते आठ हिरवी मिरची बारीक कापलेली टाकायची, वरून अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र चवीनुसारच टाकायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं. आता इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे शिजवून त्याच्यावरची साल काढून त्याला असं मोठ्या साईजमध्ये कापून घेतलंय. हवं तर आणखीन छोट्या आकारातही बटाटा कापून घेऊ शकता, पण आज मी थोडासा मोठाच बटाटा कापलेला आहे. आता ह्यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, वरून पाव वाटी भाजलेले अख्खे शेंगदाणे घेतलेले आहेत. असे थोडेसे अख्खे शेंगदाणेही टाकले तर खाताना ते छान लागतात. आता हे एक दोन मिनिटं हे सर्व तुपामध्ये छान परतवून घ्यायचं. तर इथे बटाटा दोन मिनिटं छान शिजून घेतलाय. आता ह्यामध्ये मोकळा सुटसुटीत छान भिजवलेला हा साबुदाणा टाकून चांगला मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनिटं असंच खालीवर करत राहायचं. आता ह्या स्टेजला अगदी पाच मिनिटात साबुदाणा बनवून तयार होतो.
नंतर अजून फक्त एक मिनिटभर ह्यावर झाकण ठेवायचं. शाबुदाणा बनवताना मात्र गॅस लोच ठेवून शिजून घ्यायचा आहे. तर इथे एक मिनिटभर झालेला आहे, झाकण काढून बघूयात. आता ह्याला आणखीन थोडंसं हलवून घ्यायचं आणि वरून एक चमचाभर साखर टाकून आणखीन एक वेळेस हलवून घ्यायचं. एक मिनिटभर न झाकण ठेवता साखर मिक्स होण्यासाठी शिजवून घ्यायचंय. तर इथे एक मिनिटभर शिजवून घेतलंय साखर मिक्स होईपर्यंत. तर बघू शकता किती मस्त आपली shabudana khichdi बनवून तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटात अशी मोकळी सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत shabudana khichdi एकदम परफेक्ट झालेली आहे. हा साबुदाणा तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीसोबत किंवा दहीसोबत किंवा तिखट जर आवडत असेल तर मिरचीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आषाढी एकादशी निमित्त shabudana khichdi तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.